अभिजित येडे आणि अर्चना भालेराव हे दोघे गुरुवारी सकाळी शेळ्या चारण्यासाठी गेले होते, परंतु सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास शेळ्याच घरी आल्या. त्यामुळे नातेवाईकांनी त्यांचा शोध सुरू केला. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विचारपूस केली. रात्री आठ वाजेच्या सुमारास तळेगाव येथील तलावात अभिजित येडे यांच्या चपला तरंगताना दिसल्या. शिवाय त्याच ठिकाणी पाण्याची पिण्याची बॉटल दिसून आली. याची माहिती अंबड पोलिसांना देण्यात आली. घटना घनसावंगी तालुक्यातील तळेगाव येथील आहे. सकाळी नातेवाईकांनी गळ टाकून पाहिला असता अभिजित येडे याचा मृतदेह बाहेर आला. नंतर काही वेळाने अर्चना भालेराव हिचाही मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी राणी उंचेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवलाय. शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले, अशी माहिती बीट जमादार एम बी स्कॉट यांनी दिली आहे. गावावर पसरली शोककळा. अभिजित येडे हा नुकताच दहावीत नापास झाला होता, त्यामुळे तो शाळेत जात नव्हता. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. अर्चना भालेराव ही सातवीत शिक्षण घेत होती. ते दोघेही शेळ्यासाठी चारण्यासाठी गेले होते, परंतु त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे तळेगाववर शोककळा पसरली आहे.